भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या हुतात्म्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आणि स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व जनमानसात पोहोचवण्यासाठी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं आज मशाल मिरवणूक काढण्यात आली आहे. मिरजकर तिकटी ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत काढण्यात आलेल्या या मशाल मिरवणुकीत शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं सन एकोणीसशे ऐंशी पासून क्रांती दिन आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मशाल मिरवणूक काढण्यात येते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या मशाल मिरवणुकीची सुरुवात मिरजकर तिकटी इथल्या क्रांतीस्तंभ चौकात करण्यात आली आहे. सुरुवातीला माजी सैनिकांच्या हस्ते मशाल प्रज्वलन करून हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. मिरजकर तिकटी ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावर काढण्यात आलेल्या मिरवणुकीत शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. जय शिवाजी, जय भवानी, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देत ही मशाल मिरवणूक काढण्यात आली. या मशाल मिरवणुकीत हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष दीपक देसाई, हिंदूराव शेळके, विलास मोहिते, वैभव कवडे, प्रतीक डिसले, विशाल रॉय, पियुष करडोणे, राहुल साखळकर, संदीप साळुंखे, बाबू साखळकर, अनिल गायकवाड, सुधाकर वडगावकर, कुमार काटकर, जयवंत खतकर, उत्तम भोसले, शांताराम इंगवले, प्रकाश आयरेकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.